आस्ते कदम महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती अश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती अखंड हिंदुस्थान कैवारी मुलुख कैवारी जनकल्याणकारी संस्कारी भोसले कुलदीपक हिंदवी साम्राज्य संस्थापक अष्टावधान जागृत कुलवंत नीतिवंत अष्टप्रधान वेष्टित नवालंकार मंडित शस्त्र अस्त्र शस्त्र पारंगत तणवंत गुणवंत सामर्थ्यवंत क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज योगीराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा राजमाता जिजाऊंचा समस्त हिंदवी स्वराज्याच्या मावळ्यांचा हर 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 हर.
चंबितं पुण्यस्थानं सराधिस्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरी योगीराजम. योगीराज सद्गुरु गंगागिरीजी महाराज, हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज, नारायणगिरीजी महाराज आणि रामगिरीजी महाराज. सरडा बेटाच्या इमारतीचा पाया गंगागिरी महाराजांनी घातला. हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज या बेटाच्या इमारतीचा स्तंभ झाले आणि या इमारतीचा कळस जर कोण झाला असेल तर ते ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज झालेले आहेत. आणि या कळसावर धर्मध्वजा लावण्याचं काम जर कोणत्या संताने केलं असेल तर त्या संताचं नाव आहे महंत सद्गुरू गुरुवर्य रामगिरीजी महाराज.
मी रा म गी री एक एक शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगतो. जे साक्षात राम स्वरूप आहे, ज्यांनी तुमच्या आमच्या मनाचं मंदिर करण्याकरता स्वतःच्या अंगाला राख लावलेली आहे आणि सर्वस्व समाजाकरता झोकून दिलेलं आहे. मग गिरी गोसाव्यांचे जे दशनाम आखाडे त्यांचे ते मुकुटमणी आहेत आणि री म्हणजे रीतीनच परमार्थ शिकवणारे आहेत, असे महंत सद्गुरू रामगिरी महाराज आहेत. एकोणावीसशे माफ करा दोन हजार चोवीस ला जो गंगागिरी महाराजांचा सप्ताह झाला, त्या सप्ताहामध्ये महाराजांनी जे काही भीष्म आणि युधिष्ठिर संवादामध्ये केलेलं वक्तव्य होतं की अन्यायाच्या विरुद्ध आपल्यावर जर कोणी अन्याय करत असेल आणि त्याच्या विरुद्ध जर कोणी प्रतिकार करत नसेल तर तो सुद्धा एक अन्यायच आहे. आणि म्हणून हे वक्तव्य सांगत असताना त्यांनी अल्लाह ताला के रसूल मोहम्मद पैगंबर साहब के बारे में कुछ बताया आणि हे वाक्य निघल्याबरोबर महाराष्ट्रभर जिकडे तिकडे आमच्या कोणाच्या मनी घेणी नव्हतं, कारण आम्ही वारकरी म्हणजे आपलं सहिष्णुता जपणारे माणसं, पण आमच्या कोणाच्या मनी ध्यानीही नव्हतं. आणि त्यावेळेला अचानक असे दंगे आणि महाराजांविषयी अत्यंत गलिच्छ आणि खालच्या पातळीच्या मीडियावर या ठिकाणी आम्हाला पोस्ट पाहायला मिळाल्या. आंदोलन करीत संपूर्ण महाराष्ट्रभर केवळ एका वाक्यावरून की जे वाक्य सत्य आहे आणि ते सत्य आहे की नाही आहे, ते सत्य आहे की नाही आहे हे तुम्ही स्वतः अभ्यासा की महाराज काय खरं बोलले आणि काय खोटं बोलले. महाराज काहीच खोटं बोलले, परंतु एवढ्या तीव्र पद्धतीने महाराजांच्या निषेधार्थ आंदोलन झाले आणि त्या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीच्या प्रकारे महाराजांच्या विषयी नारे देण्यात आले, नारे असे होते, गुस्ताखे नबी की सजा सरतन से जुदा, सरतन से जुदा. म्हणजे हजरत मोहम्मद पैगंबरांची जर तुम्ही गुस्ताखी केली तर तुमचं मुंडकं आम्ही धडापासून वेगळं करून टाकू. त्याच्यात टाळी वाजवण्यासारखं काही नाही.
आणि ज्या वेळेला या घोषणा आम्ही ऐकल्या त्यावेळेला आमच्या सुद्धा भावना दुखावल्या गेल्या. पण तुम्हाला काय वाटतंय की फक्त रामगिरीजी महाराज बोलले, त्यांच्या विरोधात आंदोलन झाले म्हणून आपल्या भावना दुखावल्या? अजिबात नाही. तुम्हाला माहिती नसेल पण दिवसातून पाच वेळेला आपण आपल्या देवतेंचा आणि संतांचा अपमान सहन करतो. दिवसातून पाच वेळेला. आपल्याला अरबी कळत नाही म्हणून आपल्याला असं वाटतंय चाललंय चाललंय चाललंय. पण ज्या वेळेला अजान निघते त्यावेळेला त्या अजानमध्ये ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, याचा अर्थ काय आहे? अल्लाह के सिवाय इबादत के लायक इस दुनिया में कोई नहीं है. म्हणजे तुमचा वीरभद्र महाराज सुद्धा आणि तुमचा मारुतराया सुद्धा पूजेच्या योग्यतेचा नाही, असा भोंगा लावून तुम्हाला सांगितलं जातं. और मोहम्मद पैगंबर के सिवा कोई नबी नहीं, म्हणजे कोणता संत नाही, ईश्वराचा प्रेषित नाही. आमच्या ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी, आमच्या संतांनी आम्हाला जो परमार्थ शिकवला हा त्यांचा अपमान नाही आहे. पाच टाइम सांगितलं जातं की अल्लाह के सिवा इबादत के कोई लायक नहीं है. त्यावेळेला आमच्या त्यावेळेला आमच्या भावना दुखवत नाही, त्यावेळेला आम्ही तुमच्या विरोधात आंदोलन करत नाही, त्यावेळेला आमचे शब्द तेच असतात, हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई और भाईचारा. अरे हम चारा बनने लगे और वो भाई बन गए अभी. आणि मग प्रश्न निर्माण होता, आम्ही पाकिस्तानमध्ये राहतो की भारतामध्ये राहतो? आणि आपल्या संतांवर जर एवढ्या गलिच्छ पातळीवर या लोकांकडून टीका होत असेल तर ती आपण सहन करणं म्हणजे हा सुद्धा एक अन्याय आहे आणि ते सुद्धा एक पाप आहे. म्हणजे पाप आपण कदापि सहन करणार नाही. त्याचं कारण असं आहे, या संत महापुरुषांनीच आम्हाला खऱ्या अर्थाने सन्मार्ग शिकवलेला आहे. आणि स्वतः गुरुवर्य रामगिरीजी महाराज सुद्धा म्हटलेले आहेत की शांतता प्रिय मार्गानेच आंदोलन करावी, कोणाचं अंतःकरण आपण दुखवू नये.
आपला पंथ, आपला संप्रदाय किंवा आपला धर्म हे शिकवत नाही. हा संदेश देणारे गुरुवर्य रामगिरीजी महाराज आणि त्यांच्या विरोधात तुम्ही सरतन से जुदा सरतन से जुदा चे नारे देतात. पण एक लक्षात ठेवा माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, एक हजार वर्षामध्ये आपल्या या सनातन हिंदू धर्मावर अनेक परकीय आक्रमण झाले, पण या हजारो वर्षापासून आपला धर्म जिवंत ठेवण्याचं त्यांनी केलेलं आहे, बाकी दुसरं कोणी केलेलं नाही. मग बाराव्या शतकामध्ये वारकरी संत होते, पंधराव्या शतकामध्ये एकनाथ महाराज होते, सोळाव्या शतकामध्ये समर्थ रामदास होते, तुकाराम महाराज होते, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन करून हिंदवी स्वराज्याची संस्थापना केली. आणि म्हणून आपली मागणी एकच आहे की पुन्हा आमच्या गुरुवर्यांच्या बद्दल सोशल मीडियावर किंवा आंदोलनाच्या माध्यमातून जर टीका टिप्पणी करण्यात आली, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर हे प्रकरण तुम्हाला वाढवायचंच असेल, तुम्ही वाढवलंय, तुमच्या हाताने वाढवलंय, आता वाढवायचं असेल, वाढवायचं काही शिल्लक राहिलेलं नाहीये, तुम्ही वाढवलंय, कारण सगळ्या ठिकाणी केसेस झालेले आहेत महाराजांना. जोपर्यंत केसेस मागं होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असे चालू राहते. झेड प्लस सिक्युरिटी गुरुवर्य रामगिरीजी महाराजांना राहील आणि ज्यांना या मातृभूमीशी प्रेम नसेल, ज्यांना आमच्या संतांविषयी प्रेम नसेल, त्यांच्याशी आमचा कुठलाही आर्थिक व्यवहार होणार नाही. पण झेरॉक्स मशीनवाला आमचा हिंदू असेल, गॅरेजवाला आमचा हिंदू असेल, दुकान किराणा दुकानदार आमचा हिंदू असेल, हा आर्थिक बहिष्कार फळं घेताना आम्ही हिंदूच्या दुकानावर घेणार, पान खाताना आम्ही पान टप्पी हिंदूच्या दुकानावर खाणार, आणि हा आर्थिक बहिष्कार टाकण्याची शपथ आज सगळ्यांना घ्यायची आहे, लक्षात ठेवा.
आणि त्याच्याशिवाय ही माणसं हे लोक सरळ होणार नाही. माध्यमातून मी एकच सांगतो की आम्ही अत्यंत शांततेच्या मार्गाने बोलत आहोत, बोलत राहू. परंतु गुरुवर्य महाराजांच्या बद्दल जसं तुम्ही म्हणले ना, गुस्ताखे नबी की एक ही सजा सरतन से जुदा, तो मैं भी कहता हूं मेरे भाई, गुस्ताखे गुरु की एक ही सजा. आगे का आप बोलो. बसा बसा बसा, खाली बसा. हे बघा, तुम्ही डोक्याने काम करा. आणि म्हणून मी थांबतो, जास्त वेळ घेत नाही. आदरणीय सुरेशजी चव्हाण ते आहेत, सागर भैया बेग आहेत, अनेक महाराज मंडळी व्यासपीठावर बसलेले आहेत. मी थांबतो. जय श्रीराम.
या ठिकाणी सर्व हिंदू बांधवांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या खरंच प्रचंड उत्स्फूर्त आहेत. हीच ऊर्जा आपल्यामध्ये पुढील काळात राहू.